The real national panther Bhimshri Vijayraj Pagare मी बोलत आहे. नुकतंच जे बोधगया येथे जे वातावरण तंग माजलेलं आहे, तेथे ब्राह्मण वस्तींनी अतिक्रमण जे केलेलं आहे, ते बुद्धगयावर बौद्धांचं वर्चस्व असावं. 1949मध्ये जो कायदा केलेला आहे तो कायदा रद्द रद्द करण्यात यावा आणि या सनातन्यांनी जो काय तांडव माजवलेलं आहे हे शमवलेलं पाहिजे, थांबलं गेलं पाहिजे. नाहीतर हे ज्या खैबर खिंडीतून आलेले आहेत ते यांनी खैबर खिंडीतून परत रिटर्न जावं. भारतात यांनी थांबू नये. भारतात यांनी नुसता तंटा माजवण्याचं काम चालू केलेलं आहे, वादविवाद चालू करण्याचं काम केलेलं आहे, मंदिरं मस्जिद तोडायचे कामं करत आहेत. हे कशा करता करत आहेत? तेव्हा आम्ही सर्व पक्षीय आणि भारतीय बौद्ध महासभेचे जेवढे संस्था आहेत, जेवढे संघ आहेत, सर्व मिळून आम्ही लवकरात लवकर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. आणि बोधगया येथे जे भिक्खू संघ बसलेला आहे त्या भिक्खू संघाला आमच्या सर्व पक्षांचा the real national panthers संस्थापक अध्यक्ष विजयराज पगारे यांचा पूर्ण पाठिंबा आहे की हवाही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. लवकरात लवकर तो कायदा रद्द करून बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि त्यांनी त्यांचा ताबा काढून घ्यावा, त्यांनी त्यांचं अतिक्रमण काढून घ्यावं, हाच जाहीर इशारा आम्ही देतो आहे. शासनाने याची नोंद घ्यावी. आता सध्या मी दवाखान्यातून बात करत आहे, परंतु मला रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका. पॅन्थर हा मागे सरणार नाही. जय भीम, जय पॅन्थर, जय बुद्ध.